मुर्दाबाद, अनिल जगताप मुर्दाबाद, राजेश देशपांडे जिंदाबाद, राजेश देशपांडे जिंदाबाद, राजेश देशपांडे जिंदाबाद, मिस्टर लिंगराज जिंदाबाद.
प्रशासन Solapur जिल्हा प्रशासनाचा मनमानी कारभार चालू आहे. जनहितामध्ये एकूण 13 मुद्दे आमचे 10 वर्षापासून प्रलंबित आहेत. शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही, हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही, सोलापुरातल्या स्थानिक न्यायालयाची अंमलबजावणी होत नाही. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना 3 ऑक्टोबर 2023 रोजी निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 2 समित्या नेमलेल्या आहेत. 2 समित्याचा अहवाल 15 दिवसात देण्याचा आदेश केलेला आहे. परंतु गेल्या 1.5 वर्षापासून म्हणजे 17-18 महिन्यापासून अहवालाची चौकशी झालेली नाही, अहवाल प्रलंबित आहेत आणि 320 हायकोर्टाच्या फायली चोरले गेलेले आहेत आणि नष्ट केलेले आहेत. FIR दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत, प्रशासन FIR दाखल करत नाही. CO मॅडमनी त्या ठिकाणी 12 तारखेला 12 जानेवारीला प्रशासनाची आमची बैठक लावली. CO मॅडमनी सांगितलं तिन्ही खाते प्रमुखांना की तुम्ही ताबडतोब 10 वर्षातले लेबर पार्टीचे कायदेशीर प्रकरणं आहेत आणि ते निकाली काढा आणि 31 जानेवारीच्या आत काढा, परंतु त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. CO मॅडमचं खाते प्रमुख ऐकत नाही. त्या CO madam हे कर्तव्यदक्ष आहेत, गरीब आहेत, परंतु त्यांचं गैरफायदा खाते प्रमुख घेतात, म्हणून त्यांचा प्रभाव देखील खाते प्रमुखावर आलेला नाही. म्हणून या खाते प्रमुखांची बदली करावी आणि CO मॅडमच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे आणि 10 वर्षाची प्रलंबित कामे निकाली काढावी म्हणून निवेदन होतं. प्रशासन म्हणतंय की प्राथमिक शिक्षण माध्यमिक शिक्षण विभागाकडे तुम्ही जावा, तिकडे आम्ही सगळे सूचना दिलेल्या आहेत. प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे जावा म्हणतात आणि सामान्य प्रशासनची डेप्युटी सीओंना ही बाब आम्ही समजावून सांगितली, ते ऐकायच्या मानसिकतेत नाहीत. आणि अनिल जगताप नावाचा जो अधिकारी आहे या मागचा मुख्य सूत्रधार आहे. 7 शाळेंना त्यांनी त्या ठिकाणी 27 शिक्षकांची जादा पदं दिली आणि 25 कोटीचं वेतन त्या ठिकाणी निघालेलं आहे. त्याचं FIR दाखल करा म्हणलं तर FIR दाखल झाली, परंतु तपास कामात शिक्षण अधिकाऱ्यांनी मदत केली नाही, म्हणून पोलिसांना 27 शिक्षकांचे 25 कोटीचं भ्रष्टाचार त्या ठिकाणी फिर्याद निकाली पोलिसांना काढावी लागली. पोलीस तपासामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी मदत केली नाही. अशा प्रकारे अनेक प्रकरणं या ठिकाणी हायकोर्टापासून स्थानिक न्यायालयाचे प्रकरणं प्रलंबित आहेत. आणि त्याचबरोबर 2011ला शासन निर्णय पारित झालं की 8 शाळेमधले 16 शाळेमधले 16 लिपिक, 16 शिपाई असे 32 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना समावेशन करा म्हणलं. शिक्षण अधिकारी आणि तत्कालीन सीईओने त्या ठिकाणी 32 कर्मचाऱ्यांचे शासन यादीतले नावं बाजूला ठेवले आणि दुसरे 32 लोकांची भरती केली आणि त्यांना आज ते सेवेत आहेत आणि ओरिजिनल जे उमेदवार आहेत शासन यादीतले ते प्रलंबित राहिलेले आहेत आणि त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. या संदर्भात FIR दाखल करा म्हटलं तर आदेश केला आहे, परंतु अंमलबजावणी होत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही प्रशासनाचा निषेध म्हणून सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक आठवड्याला प्रकरणे निकाली जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचा हा आंदोलन प्रत्येक आठवडी राहत.